या ठिकाणी आढळराव दादांना खूप चांगला प्रतिसाद आहे. सर्व पक्षीय कार्यकर्ते अगदी जोमाने दादांचं काम करतात आणि दादा नक्कीच खूप मोठ्या मताधिक्याने निवडून येतील अशी आम्हाला सर्व कार्यकर्त्यांना आणि सर्वसामान्य जनतेला पण अ, एक नंबरचा लीड दादांना मिळेल ही अपेक्षा आहे. आज जी दादांची सभा झाली, Shirur अ, शहरामध्ये संवाद बैठक झाली, डॉक्टर सेल, वकील सेल, व्यापारी सेल आणि नाहुऱ्याची सभा झाली, त्याच्यातला त्याच्यातला जो प्रचंड प्रतिसाद पाहता अ, दादांना खूप मोठं मताधिक्य मिळेल याची शंभर टक्के गॅरंटी आहे.
आम्ही जय मल्हार क्रांती संघटनेच्या वतीने काम करतो आणि आमचा पूर्णपणे आढळराव दादांना पाठिंबा आहे. दादांचा असाच प्रचार करत राहू आणि चारसो पार हा नारा चारसो पारच होणार हे आम्हाला शंभर टक्के गॅरंटी आहे.
इथलं वातावरण तर शंभर टक्के चांगलंच आहे, कारण की दादाचं काम इतकं चांगलं आहे. अ, ते खासदार नसून सुद्धा त्यांनी खूप लोकांना मदत केली, निधीचा पण त्यांनी हे केलंय, कब्रस्तानसाठी पण त्यांनी निधी दिली आणि असे अनेक कार्यकर्ते आहे, त्यांचा सगळ्यांचा सपोर्ट आहे. आणि जे जनता आहे ते पण म्हणतात की शंभर टक्के दादाच येणार आहे, आम्हाला अभिनेता नकोय, आम्हाला नेता पाहिजे, असं सगळ्यांचं म्हणणं आहे.
अ, वातावरण अ, सांगायचं म्हटलं तर आज अ, माधुरीताई दोन वेळा स्वतः प्रचारासाठी अ, Shirur शहरामध्ये उपस्थित झालेले आहेत. माधुरीताईंसोबत सर्व महायुतीचे कार्यकर्ते मोठ्या उत्साहाने प्रचार करत आहे. घरोघरी ज्यावेळेस आम्ही प्रचारासाठी जात आहे त्यावेळेस अतिशय उत्कृष्ट प्र अ, पद्धतीने प्रतिसाद दादांना मिळत आहे आणि दादां हे सर्वसामान्य जनतेतले आहेत. दादांनी ज्यावेळेस पंचवार्षिक अ, पाठीमागची पंचवार्षिकमध्ये खासदार के अ, दादा होते, खासदार होते, अतिशय सर्व गावागावात त्यांनी आपल्या पद्धतीने निधी दिलेला आहे. प्रत्येक गावात कुठल्या ना कुठलं एक तरी काम दादांच्या निधीतून झालेलं आहे. मी माझ्या स्वतःचा अनुभव सांगते की मी सरपंच काळामध्ये दादांकडे घंटागाडीसाठी प्रस्ताव दिलेला होता. माझा कालावधी हा एकोणीस तारखेला संपणार होता, परंतु दादांना मी आग्रहाने मागणी केली की दादा, माझा कालावधी संपण्याच्या अगोदर मला ही गाडी मिळाली तर चांगलं होईल. दादांनी मला बारा तारखेला गाडी दिली, म्हणून मी दादांना आयुष्यभरही विसरू शकणार नाही. माझ्या गावातील जे काही ग्रामस्थ आहेत तेही दादांना विसरणार नाही. आणि आदरणीय स्वर्गीयवासी आमदार बाबुरावजी पाचरणे साहेब आणि दादा हे धनाजी आणि संताजींची जोडी होती आणि जसे अ, आमदार बाबुराव पाचरणे साहेबांची साथ दादांना इथून पाठीमागे होती, तशाच पद्धतीची साथ आमच्या गावातून दादांच्या पाठीमागे राहील. दादा
स्वर्गीय आमदार बाबूराव पाचरणे.
दादा नक्कीच मोठ्या मताधिक्याने या खासदारकीला निवडून येतील एवढंच मी सांगते.